नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवम विश्वास देशमुख. मी यात्रेसाठी 10 एप्रिलला माझ्या गावी कोकिसरे पाटण येथे आलो होतो. त्याच वेळेस त्याच्यानंतर 5 दिवसानंतर मी जेव्हा 15 तारखेला मुंबईला परत निघालो असता तेव्हा माझ्यावरती काही गावगुंडांनी हल्ला केला. थांबा एक मिनिट.
असू द्या, बोला.
असू द्या, कंटिन्यू कंटिन्यू.
कोणी हल्ला केला, काय नाव आहे त्यांचं?
त्यांचं सर्वप्रथम त्याच्यामध्ये अमित मोरे, अमित मोरेनंतर सनी मोरे, त्याच्यानंतर त्यांचे वडील सुनील मोरे आणि त्याच्यानंतर हे सुरेश पवार, नवनाथ पवार आणि त्यांचं नाव.
तुम्हाला गुन्हा दाखल करून घेताना पोलिसांनी काय त्रास दिला?
जेव्हा मी सर्वप्रथम जेव्हा 15 तारखेला मला त्यांनी मारण्यात आलं तेव्हा मी सर्वप्रथम पाटण दवाखान्यामध्ये मला ॲडमिट करण्यात आलं. तिथून मला सिरियस असल्यामुळे कराडला नेण्यात आलं. मी कराडला नेल्यानंतर मी मुंबईला ॲडमिट झालो जास्त डोक्याला मार लागल्यामुळे. तर तेव्हा मी जेव्हा 5 दिवसानंतर पोलीस स्टेशनला कंप्लेंट करायला गेलो तेव्हा तिथे सिनियर PI त्यांना भेटल्यानंतर ते बोलायला लागले की आम्ही तुमची कंप्लेंट करणार नाही, कंप्लेंट घेणार नाही आणि तुमचं तुम्ही जे कलम बोलताय त्याच्या खाली आम्ही तुमची कंप्लेंट घेणार नाही. मग ही कंप्लेंट घेऊन जेव्हा आम्ही DYSP साहेबांकडे गेलो, DYSP साहेबांनी सिनियर PI Kavatekar साहेबांना सांगितलं की तुम्ही त्यांचा जो काही गुन्हा आहे तो नोंदवून घ्या. तेव्हा जेव्हा आम्ही पुन्हा एकदा कवटेकर साहेबांकडे गुन्हा नोंदवण्यासाठी गेलो तेव्हा ते कवटेकर साहेब बोलायला लागले की तुमचा जो गुन्हा आहे तो आम्ही नोंदवून घेऊ, फक्त जे तुम्ही जे गुन्ह्यामध्ये बोलताय, कंप्लेंटमध्ये बोलताय, फक्त ही 2 FIRमधून नावं वगळा, तुमची मी लगेचच्या लगेच FIR.
कोणाकोणाची नावं आहेत ते?
त्यातलं पहिलं नाव शामराव पवार आणि दुसरं प्रशांत पवार. मग त्यांनी जसं आम्ही त्या दोघा आम्ही इतके दिवस त्यांची एक आमची FIR घेत नाही आणि जे ते आम्हाला वाटलं की एकदा FIR घेतल्यानंतर पोलीस प्रशासन त्यांना अटक करतील.
प्रशांत पवार आणि ते दुसरा हां, कोण आहे ती?
शामराव पवार. जे प्रशांत पवार आहे ते उद्योजक आहे आणि जे शामराव पवार आहेत ते आमचे कोकिसरे गावचे उपसरपंच आहेत. असं.
ते कुठल्या पक्षाचे संलग्न आहेत?
ते शिवसेनेशी संलग्न आहे.
कोणत्या?
एकनाथ साहेबांच्या. तर जसं त्या दोघांची नावं वगळण्यात आली, बाकी 6 जणांची त्यांनी नावं त्या पोलीस कंप्लेंटमध्ये घेतली. ते 6 नावं म्हणजे सर्वात पहिलं की जे तिथे अमित मोरे जो ज्याने सर्वात पहिला तिथे भांडणं, ज्याचं भांडणाला कारण होतं तो होता, त्याने लगेच मग बाकीच्या लोकांना बोलून आणलं. त्याच्यामध्ये मग त्याचे वडील आणि त्याचा सक्का भाऊ आणि बाकीचे आमच्या गावातले 10-20 जण मला मारायला आले.
तुम्ही पालकमंत्र्यांना भेटायला गेलता त्यावेळेस तुम्हाला भेटून दिलं का?
कालच जनता दरबार भरणार हे जसं मला समजलं, मी काल मुंबईवरून गावाला आलो. जेव्हा मी तिथे गेलो तेव्हा मला सांगण्यात आलं की तुम्ही आज भेटू नाही शकत, तुम्ही नंतर या. मला किती आग्रह केला तरी त्यांनी आम्हाला भेटून दिलं नाही साहेबांसोबत.